रायगडात पालकमंत्री पदाचा वाद माजी आमदार अनिकेत तटकरेंना मंत्री भरत गोगावले यांचे उत्तर <You3> रायगड जिल्ह्यात पालकमंत्री पदाचा वाद काही केल्यास क्षमत नाही माझे आमदार अनिकेत तटकरे यांनी आदिती तटकरे यांचा उल्लेख मनातल्या पालकमंत्री म्हणून केला असून यावर बोलताना या जिल्ह्यात मनातला पालकमंत्री भरत गोगावले असल्याचे उत्तर गोगावले यांनी दिलं आहे महायुतीच्या काळात जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक विकास झाल्याचे सांगताना हे कोणी नाकारू शकत नाही त्यांनी जशी विनंती केली तशी आम्हीसुद्धा विनंती केली असल्याचे सांगताना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री विकास थांबवू शकत नाही कोण म्हणतय त्या मनातले आहेत मग आम्ही काय ध्यानातले आहोत का असा सवाल करत पंच्याहत्तर टक्के लोकांच्या मनात भरत गोगावले आहेत कोणाला नाकारता येणार नाही असं गोगावले यावेळी म्हणाले ज्या मागच्या दोन अडीच वर्षामध्ये जो विकास झालेला आहे तो रेकॉर्ड ब्रेक विकास झालेला आहे कोणाला नाकारता येत नाही आहे आणि कोणी नाकारू शकत नाही सातच्या सात मतदारसंघामध्ये आम्ही महायुतीतले आमदार त्यावेळेला होतो आणि त्या आमदारकीच्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील आणि आमचे काही मंत्रिमंडळातील त्यावेळेला सदस्य असतील त्या सगळ्यांनी मिळून जो काही विकास केलेला आहे त्यातली अजूनही काही कामं सुरू व्हायचे आहेत काही प्रगतीपथावरती आहेत काही त्यातले थोडीफार झालेली आहेत परंतु तो जो विकास आहे हा रेकॉर्ड ब्रेक विकास आहे हे कोणाला नाकारता येणार नाही आहे त्यांनी जशी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे तशी आम्ही पण विनंती केलेली आहे की विकास हा कधीच कुठला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री थांबवत नाही आहेत परंतु आता जनतेसमोर काही ना नाही काहीतरी सांगणं गरजेचं आहे कोण बोलतो आहे आम्ही मनातल्या आहात मग आम्ही काही ध्यानातले आहोत आम्ही पण मनातलेच आहोत कमीत कमी पंच्याहत्तर टक्के लोकांच्या मनामध्ये भरतशेट आहे हे कोणाला नाकारता येणार नाही आहे आणि हे जर तुम्ही आजची जर ही गर्दी पाहिली ही रोजची आहे आजच नाही आहे आणि तुम्हाला कल्पना आहे की भरतशेटच्या इथं आलेला कोणी माणूस परत जात नसतो हे तुम्हाला कल्पना आहे मग त्याची विचारपूस करणं त्याच्या अडी अडचणी समजून घेणं त्यांना काय मदत करणं काही शासकीय अधिकारी कर्मचारी कलेक्टरपासून कमिटरपासून एस पींपासून डी वाय पीपासून तहसीलदारांपासून शिवनपासून बिडओनपासून ह्या सगळींकडं ज्या ज्या काय अडचणी आहेत आड़। त्याला सामोरं जाण्याचं काम ह्या जनतेसाठी आम्ही आहे आणि एवढ्या दुपारी एक एक दोन दोन वाजेपर्यंत लोकांना कोण कुठला मंत्री आणि आमदार सामोरं जातो ते त्यांनी पाहावं आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न